हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहात? मस्त आहेत ना सगळेजण? तर तुम्ही सकाळधरनं खूप भरपूर शुभेच्छा देताय, तर खूप भारी वाटते मला पण, आणि माझ्यासाठी पण आजचा दिवस आनंदाचा आहे. <laughs> माझ्या सगळं लक्षात असतं हो, पण तुमच्या दाजीच्या लक्षात काय नसतंय, नुसतं काम आणि काम एवढंच. तर असं त्या कामाचं माणसाला व्याप असल्यावर कुठल्या गोष्टीचं म्हणजे लक्ष राहत नाही ना, की कुठल्या दिवशी काय आहे. तर बघता बघता सतरा वर्ष झाली आमच्या लग्नाला, आणि सतरा वर्ष कशी गेली, दोन मुलं झाली. दादा आता माझा आठवीला गेला, धनश्री चौथीला गेली. मुलं मुलं मोठी झाली की सतरा वर्ष कशी गेली हे समजत नाहीत, कारण संसारात रमून गेलं की कसे पटपट पटपट वर्षानुवर्ष जातात कळत नाही. तर असं तुमचा सपोर्ट राहू द्या, असं तुमचं प्रेम राहू द्या तुमच्या ताईला. तर दाजींना म्हटलं होतं सुट्टी काढा आज, आपण बाहेर जाऊया. तर मला म्हणतात कशाला जायचंय बाहेर, तुला एकतर घरात बसून काय काम नाही, मला काम असतं या. दाजींना काय तुमच्या माहितीच नाही हा अजून पण. तर मला पण इंस्टावरती व्हॉट्सअपवर भरपूर तुमच्या छान छान कमेंट येतात. व्हॉट्सअप ते इंस्टावर पण खूप खूप तुम्ही शुभेच्छा दिल्या, त्यामुळं तुमचं मनापासून धन्यवाद. तर म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती पण सोडूया. तर ज्यावेळेस माझं लग्न झालं होतं ना तीस एप्रिलला, तसं एवढी मोठी ती तारीख म्हणजे आपण म्हणतो ना ती इतकी मोठी होती ना की सगळीकडं जिकडं तिकडं म्हणजे लग्नच लग्न. तर आम्हाला म्हणजे कार्यालय वगैरे काय भेटलंच नव्हतं. तर तर आमचं लग्न विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात झाले. तर तुम्ही कधी गेला असाल की पळसदेवच्या अलीकड डाळजपशी विठ्ठल रुक्माईचं मोठं मंदिर झालंय आता. तर मंदिरात लग्न झालं होतं माझं. तर अजून पण मी ते दिवस आठवते, म्हणजे इतकं भारी झालं लग्न, एवढी मोठी त्यावेळेस स्थित होती. तर चला असाच एन्जॉय. आणि मी पण मुलांना घेऊन गेलते त्या मंदिरात. बघू नेक्स्ट टाइम जर केव्हा गेली तर त्यावेळेस माझे काय म्हणजे व्हिडिओ नव्हते यूट्यूबवरती, मी नवीन बांधकाम झाल्यावरती गेलतो आम्ही. तर काढला असा छोटासा व्हिडिओ. तोपर्यंत बाय सगळ्यांना.